नमस्कार, आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक आरोग्यदायी असे गव्हाच्या पिठाचे दाणेदार लाडू. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू अतिशय पौष्टिक असून आरोग्यदायी आहे. चला तर पाहूया लाडू बनवण्याची विधी. प्रथम मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये गाईचं तूप घेते. एक वाटी तूप घ्यायचं आहे, त्यातील अर्धा वाटी तूप आपण पॅनमध्ये घेऊया. नंतर लागेल तसं हळूहळू तूप ॲड करता येईल. त्यामध्ये आपण घेतलं अर्धी वाटी बारीक रवा. रवा शक्यतो बारीकच घ्या, जर तुमच्याकडे जाड असेल तर मिक्सरमध्ये एकदा वाटून घ्या. बारीक रवा चांगला भाजून घ्यायचा. हे बघा, रवा भाजल्यावर कसं त्याला तूप सुटलं. 4 ते 5 मिनिट हा रवा भाजून घेतला, अगदी मस्त दिसतोय. यामध्ये घ्यायचं एक वाटी गव्हाचं पीठ. आपण घरात पोळ्या बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ इथे घ्यायचं आहे, त्याच्यात काहीच वेगळं करायचं नाही. ते पीठही चांगलं भाजून घ्यायचं आहे, दोन्ही एकजीव झाले पाहिजे. हे पीठ भाजताना जसं तुम्हाला तूप लागेल तसं तुम्ही एक एक चमचा तूप टाकत जा आणि भाजत जा. सगळं तूप एकदम टाकायचं नाही, हळूहळू एक एक चमचा टाकायचं आणि भाजत जायचं. जसजसा रवा भाजत जाईल तसतसं पीठ भाजत जाईल तसतसं आपल्याला कलर वेगळा येतो, टेक्स्चर वेगळं येतं. पूर्ण पीठ भाजून झालं की ते पॅन सोडायला लागतं. हे बघा, आता पीठ आपलं भाजत आलं आहे, कसं पॅन सोडते आणि खमंग असा वासही येतो. नंतर त्यामध्ये दूध, एक वाटी दूध घ्यायचं आहे, पण दूध हळूहळू थोडं थोडं टाकून मिक्स करायचं आणि हलवायचं. सगळं दूध एकदम नाही टाकायचं. पुन्हा एक थोडं दूध घेतलं, कारण रव्या असल्यामुळे आपल्याला दूध जास्त लागेल, कारण रवा फुगायला जास्त दूध लागतं. पिठासाठी इतकं जास्त दूध लागत नाही, पण रवा असल्यामुळे आपल्याला दूध जास्त लागेल. आणि तोपर्यंत आपण हलवायचं किंवा भाजायचं की त्याचे दाणे तयार होत नाही. हे बघा, आता कसं मोकळं मोकळं झालं आहे, दाणेदार झालं आहे एकदम. संपूर्ण मिश्रण असं दाणेदार दिसतं, खमंग वास येतोय. आता ते आपण ताटामध्ये काढून घेतलं. थोडंसं थंड होऊन गेल्यावर चांगलं मिक्स करायचं हाताने.
पुन्हा त्यामध्ये 1 चमचा तूप घेतलं. आता जे बाकीचं तूप आहे बघा, पाऊण वाटी तूप संपलेलं आहे, थोडंच तूप बाकी आहे. ही 1 वाटी पिठी साखर, तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता, त्याचं प्रमाण काही फिक्स नाही. जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर जास्त साखर टाका, कमी लागत असेल तर कमी टाका. ती साखरही चांगली मिक्स करून घ्या मिश्रणामध्ये. साखर पण टाकताना एकदम पूर्ण टाकू नका, हळूहळू टाकून मिक्स करत जा. थोडी थोडी साखर घ्यायची आणि मिक्स करायचं. यामध्ये दूध टाकल्यामुळे अतिशय पौष्टिकपणा आलेला आहे. तुम्ही यामध्ये बदाम, काजू, तुम्हाला जे पाहिजे तो सुका मेवाही टाकू शकता. संपूर्ण मिश्रणामध्ये साखर मिक्स झाली पाहिजे, त्या पद्धतीने साखर मिक्स करा. अतिशय दाणेदार असं वाटतं, एक एक दाणा मोकळा झाला आहे. जेव्हा आपण बांधायला घेतो लाडू तेव्हा चांगले वळले जातात. हे बघा, एकदम छान लाडू बांधला जातो. जर लाडू बांधत नसेल तर त्याच्यात पुन्हा तुम्ही तूप टाकून ते मिक्स करू शकता, जर जास्तच मोकळं वाटत असेल. आता हा आपला लाडू तयार. दाणेदार गव्हाचा पौष्टिक आरोग्यदायी लाडू तयार. हे बघा, अतिशय झटपट वळले जातात, झटपट लाडू बनवले जातात. मीडियम साईजचे मी लाडू बनवले की उन्हाळ्यात लहान मुलांना जाता येता काहीतरी खायला लागतं, ते येता जाता हे खाऊ शकतात. लाडू बांधताना काही अडचण येत असेल तर त्याच्यामध्ये तूप टाकून तुम्ही लाडू बांध. 1 कप गव्हाच्या पिठात भरपूर लाडू तयार होतात. मित्रांनो, असे हे लाडू तोंडात टाकताच विरघळतात. नक्की बनवा आणि आस्वाद घ्या. तुम्हाला रेसिपी आवडल्यास अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.